मथुरला सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि खुशखबर आज बैलगाड्या शौकीनांना मथुरच्या वाढदिवसानिमित्त आज राहुल पाटील यांची एक नवीन खरेदी झाली. सर्जा 1001 4,21,000ची खरेदी झालेली आहे. 14 महिन्याचं वासरू आहे ते. नक्कीच मथुरला एक गिफ्टच भेटलेलं आहे, कारण मथुरचा आज वाढदिवस झालेला आहे. सगळ्यांना माहीत आहे राहुल भाई पाटील यांचा मथुर संपूर्ण महाराष्ट्रात फेमस बैल आहे. बिंजोडचा सलग 5 वर्ष बादशाह राहिलेला आहे. भारत केसरीचा किताब त्याच्या नावावरती आहे. अनेक हिंद केसरीचं मैदानाचा एक नंबरचा मानकरी आहे तो. आता मथुरच्या धावणीला येतोय 1001 सर्जा, 14 महिन्याचं वासरू. राहुल भाई पाटील यांनी एकाच नवीन खरेदी केली. आत्ताच अपडेट पडली त्यांची. नक्कीच खूप भारी वाटतंय, कारण मथुरच्या धावणीला एक बैल येतोय, भारी वाटतंय. कारण सगळ्यांना माहीत आहे राहुलभाई पाटील यांची परख सगळ्यांना माहीत आहे. त्यांच्याकडे अर्जुन नावाचा पण बैल आहे, बघितला तुम्ही, तो पण आहे तिथे मुंबईमध्ये पळतो. परंतु वाटतंय असं आज की मथुरला खरंच आज एक चांगलं गिफ्ट मिळाले. मथुरच्या माघारी या बैलानं नाव करावं सर्जानं, कारण मथुर ज्यावेळेस थकेल त्यावेळेस या सर्जाने राहुल दादांचं नाव करावं. सगळ्यांना माहीत आहे मथुर काय चीज आहे, मथुरची बरोबरी कोण करू शकत नाही. परंतु त्याच्या मथुरच्या धावणीला 1001 सर्जा आलाय. नक्कीच कमाल करेल का, कारण खरेदी तर चांगली झालेली आहे 4,21,000ची. बघूया, कारण आता मथुर पेडगावमध्ये पळतोय. पेडगावला मथुर आणि राजा ही जोडी पळते म्हटल्यानंतर सगळ्यांना माहीत आहे ही जोडी कमाल करेल. नक्कीच ते वासरू कधी मैदानात दिसेल नक्कीच. आता पावसाळ्यामुळे थोडंसं फेरे काढतील, नक्कीच काढतील बिनजोडला. तो सर्जा 1001 खरेदी झाली राहुलभाई पाटील यांची. धन्यवाद.